मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. कर्नाटक राज्यातील बेळगाव येथील तेली पाटील गल्ली शहापूर येथे the Belgaum refinery and assayers association Ganesh मंडळातर्फे भव्य गणेश मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीला बेळगाव दक्षिणचे आमदार अभय पाटील, नगरसेवक नितीन जाधव, गिरीश धोंगडी यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी मंडळाच्या उपक्रमांचे कौतुक केले. तसेच बेळगाव प्रशासनाने देखील मंडळाचे कार्य स्तुत्य असल्याचे गौरवले. गणेशोत्सव काळात रोज संध्याकाळी आठ वाजता आरतीनंतर मंडळामार्फत सर्व भागातील व्यावसायिक आणि कुटुंबियांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, मुलांसाठी संगीत खुर्ची यांसारखे उपक्रम राबवण्यात आले. यावेळी मायणी गजी मंडळाचे दिलेल्या बहारदार कलाविष्काराने बेळगावकरांचे मनोरंजन झाले. उपस्थित नागरिकांनी गजी मंडळाचे कौतुक केले. मंडळाची स्थापना सन दोन हजार पंधरा साली झाली असून यावर्षी मंडळाचा अकरावा गणेशोत्सव साजरा करण्यात आला. खानापूर, आटपाडी, खटाव, माण तालुक्यातील रहिवासी तसेच बेळगावमध्ये स्थायिक झालेले सोने चांदी व्यापारी बांधव एकत्र येऊन हा उपक्रम सातत्याने चालवत आहेत. यावेळी अध्यक्ष महेंद्र माने म्हणाले की, आमदार अभय पाटील आणि बेळगाव प्रशासनाने आमच्या मंडळाचे आणि मायणी गजी मंडळाचे विशेष कौतुक करून आमचा सन्मान केला आहे. हे आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. दी बेळगाव रिफायनरी व असेअर्स असोसिएशन गणेश मंडळाचे अध्यक्ष महेंद्र माने, सेक्रेटरी अजिनाथ काळेल, खजिनदार धनंजय गायकवाड, उपाध्यक्ष नाना कदम, उपाध्यक्ष गौतम नरळे, उपसचिव रवी भोसले, उपसचिव सिद्धेश्वर सावंत, उपखजिनदार नाना शिंदे, उपखजिनदार श्री राहुल कदम, कार्याध्यक्ष संदीप सावंत यांनी गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले. यावेळी पूजा कमिटी म्हणून रवींद्र काकडे, हिरालाल शिंदे, अनिल काकडे, विजय बेरगळ, संतोष कदम, दादासो जाधव, बाळू बेरगळ, विकास जगताप, संतोष शिरतोडे, नितीन काकडे आदींनी पाहिले. मान चौफेर न्यूज प्रतिनिधी मामा शिंदे, बेळगाव.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.